आणि यतीन आज साडेचार पर्यंत डेकोरेशन करून त्याचे डोळे बघू शकता तुम्ही, साडेचार पर्यंत डेकोरेशन करून.
तरी तो आंघोळ करून आला आणि हा बिना आंघोलीचा.
ह्याला इंद्रधनुष्य बोलतात हो.
कलर कुठला?
पिंक. राणा कुठे चाललोय?
गली.
नमस्कार. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. तर आज आहे गणेश चतुर्थी, गणपतीचा पहिलाच दिवस आणि सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग नाही, ब्लॉग, कारण मला सांगितलं की लॉग नाही बोलायचं, ब्लॉग बोलायचं, लॉग, व्ही लॉग. आपल्याला काय एवढा इंग्लिश जमत नाही, दहावी पास आपण, काय जमणार.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
सो चला आता आज चालू आहे ते म्हणजे गणपती आगमन वाजवायला. म्हणजे आज दिवसाचा पूर्ण लॉग असेल हा. बघूयात जसं होईल तसं मी, म्हणजे जर मोठा झाला तर दोन पार्टमध्ये करीन, नाहीतर पूर्ण दिवसाचा एकच लॉग असणार आहे. पूर्ण गणपती बघायला वगैरे जाणार आहे मी आजच. सो तो सुद्धा ह्यातच असेल. आणि आता सकाळचे आठ वाजलेत आणि आता चाललो आहे गणपती आगमन वाजवायला मिळकतखारला. दरवर्षी असतो तो आगमन. सो चला आता जाऊया आपण वाजवायला. त्याच्यानंतर घरातला गणपती दाखवतो तुम्हाला, कारण अजून पूजा झालेली नाही आहे घरात. सो तिकडून आल्यानंतर घरातला गणपती दाखवतो, नंतर कुठे कुठे जाणार आहे गणपती बघायला ते सुद्धा ह्याच लॉगमध्ये असणार आहे. सो चला जाऊया. तर आत्ताच आम्ही पोचलोय मिळकतखार चिडीपाडा आणि आता आम्ही गाडी लावून घेतो इकडं. चिन्मयने मस्त जनरेटर चालू केला, चालू होत नव्हता.
आणि एक बे छोटा भाऊ बुरशा असता, आज मोठा भाऊ पण बुरशा झालाय.
गणपतीचा दिवस पहिला,
दिसतोय काय बघा, चेहऱ्यावरून बघा दिसतोय मी बुरशी आहे काय बघा
गणपतीचा पहिला दिवस आणि बिना आंघोलीचा आलाय.
चेहरा.
छोटा भाऊ असतो.
यांच्यावर विश्वास
<laughs> आणि यतीन आज साडेचार पर्यंत डेकोरेशन करून त्याचे डोळे बघू शकता तुम्ही, साडेचार पर्यंत डेकोरेशन करून.
तरी तो आंघोळ करून आला आणि हा बिना आंघोलीचा.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
वाटतोय का तुम्हाला?
वाटतंय वाटतंय वाटतंय.
नाही वाटणार.
संकेत संकेत पण कामावर नाईट शिफ्ट करून आलाय.
मी अंघोळ काय आपल्या अंघोळ पहिली लागते.
चला तो पण दुसरा बँच चालू झालाय.
जा व्हिडिओ काढाल जा.
आणि हा बघा दादा मोर्या बेड व्हिडिओ काढ जा. आणि थार मध्ये गणपती आलेला आहे आणि आता आम्ही वाजवायला घेतोय. चला घ्या, जोडून घ्या.
दादानी पाणी आणलाय पोरांना दमले म्हणून. <laughs> प्रभात गाडी ढकलून दमलास वाटतंय. <laughs> चिन्मय चिन्मय डबल बारी मारून आलाय. हजार रुपये सुटले त्यांचे, चिन्मय आणि संकेत. त्याचे
पाणी हजारचा
हजारचा पाणी घे.
संकेत हजार सुटले ना,
नाही नाही शंभर दिले, साडेचारशे साडेचारशे गुगल पे होते, साडेचारशे पे होते.
म्हणजे आता पाणी तरी रे.
ए बाबा ते हजार घेऊन आलं,
हो.
नाही नाही चारशे पे पण केलं.
हजार हजार घेऊन आलं, नऊशे बाकी ठेवलं त्यांचं.
पैसा तो बघ आले आले आले
ए ए
डबल वारीस.
डबल
ए हजार सांगितलं, नऊशे बाकी ठेवलं, शंभरच दिलं.
नऊशे बाकी आहेत.
चला आता लय शान झालं.
चला
अरे झाली
चला, आणि आता पॅकअप झाला, आता आम्ही जाणार इथून थेट घरी. आता डायरेक्ट आपण घरी जाऊनच भेटू. चला, आपला टेम्पो सुद्धा निघतोय. घरी आलोय, फ्रेश झालोय, चेंज वगैरे केलाय. तर आता जाऊया आपण खाली गणपतीच्या इथे, कशी तयारी चालू आहे काय चालू आहे बघूया. अजून आरती झालेली नाही, सो आरतीला सुद्धा आपण जाऊया. चला. जाना, तुझा गणपती कुठं आहे? तुझा गणपती पाय पडलास? हे हे कुठं आहे? पूजेचं सामान कुठं आहे?
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव रत्ना खचित खरा तुझ गौरी कुमरा चंदनाची मूर्ती कुंकू केशरा मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू काल कोटी.
काय रे, काय घेऊन आलास? बसून आलास गाडीत एकदम. किती किलो आई? हा किती किलो? ये ते बघ गणपती बघायला गेलं.
भजी मिरचीची भाजी मिरचीची तुम्हाला
आत्ता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मी थोडा खाली चाललो आहे पाच इथं गणपती बघायला शेजारीच. <laughs> चला जाऊया. ए प्रसाद तरी नीट दे. ओ सो बॅड. पाचचा गणपती यार.
बस.
बाय बाय. मस्त आहे. तर आता वाजले दुपारचे तीन आणि आता आम्ही चाललोय ते म्हणजे मामाकडे गणपती बघायला. मामाचा गणपती असतो दीड दिवस. सो आता आम्ही निघतोय महाडला जायला. तीन वाजलेत परफेक्ट. सो चला आता बघूया किती वाजता पोचतोय. मुंबई गोवा हायवे. चला एन एच सिक्स्टी सिक्स. तर चला जाता जाता दाखवतो तुम्हाला. चला
पाचशे सदुसष्ट घरगुती गणपतींची प्रतिष्ठापना होत असून एकशे बावीस सार्वजनिक गणपती विराजमान होत आहेत.
चलो. कुठे चाललास
नागपूरवासियांचं आराध्य दैवत असणाऱ्या श्री गणेश मंदिर टेकडी बाप्पाच्या दर्शनाला भाविकांची अलोट गर्दी
सांग? कुठे चाललास?
टेकडी बाप्पाच्या दर्शनाला.
उसळली आहे. अमरावतीमध्येही गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा होत आहे.
चला तर आता वाजलेले सहा आणि आत्ताच आम्ही पोचलेलो होते म्हणजे महाडला. चला बिल्डिंगमध्ये.
रात्रीची तयारी,
रात्रीची तयारी, बरोबर बोलला बाबा.
रात्री रात्री देऊच नका. ए कोणी
रात्रीची तयारी.
या आला तर पाया पडून घ्या आता.
कोणी एक मिनिटाचा व्हिडिओ शूटिंग करून द्या व्यवस्थित.
हो
स्पर्धेला पाठवायचं आपल्याला, भरपूर जणांना एक मिनिट पाहिजे. ये ये
उद्या. आणि चला आता उर्मी खायला देते.
लगेच बरं झालं आठवलंच, पैसे द्यायचे. तुला खातानाच ब्लॉक का करायचा असतो?
एक नंबर. कुठं शिकलास हे?
अरे दररोज युट्यूब वरती बघतो, येत राहतात.
तू परत खाताना ब्लॉक काढलास ना बघ. हा ना, मी तर खातानाच येते, मग मी आता बसणारच नाही खायला.
कोण विचारणारच नाही ना तुला खातेस की नाही.
तू विचार नकोस, पण मी खातानाच ब्लॉक काढतो.
कोण कोण आहे
अरे कहना क्या चाहते हो?
क्रिएटर? कोण आहे क्रिएटर? कोण आहे?
बघ तुझं केवढूच आहे. विचार करून मार.
मस्त करतोय. मला शिकवशील? तो बघ, हा सर्वकडे खायलाच देतोय.
हा, ते तसेच देतात काजूवाले.
हा
काजूवाले सर्व
या चला.
मी दिसतंय काय?
हे तुला
ते आपल्या डिश आहेत ना?
आपल्या डिश आहेत.
आपल्याच घरी मग.
पहिला व्हिडिओ कोण काढतोय तू दाखव.
व्ह्युअर्सना पण दे, व्ह्युअर्सना पण दे जराशे.
हा, व्ह्युअर्स ना घ्या घ्या.
कोई तरीका है भीख मांगने का?
अजून आम्ही जियंत खेळ.
वरडले सर्वांना. काय काय बोलता हा गेम कुठला? नाव काय या गेम?
खेळ तू आहेस.
आणि हा इकडे कच्चा लिंबू.
कोण मी?
कचडो लिंबू.
कलर कुठला?
कलर कुठला?
पिंक.
पिंक नाही.
ग्रीन.
ग्रीन चल.
Green. Colour change to yellow.
टाक, तुझे
पण टाकेन colour.
Green.
Green.
आम्ही टाकू.
Colour change to yellow.
तुझे कलर चेंज टू येलो.
हा मग
येलो कुठला कलर?
येलो.
येलो. अरे माझं ते ठेव ना.
काय झालं? ए काय करतोयस?
येलो येतच नाही. अरे नाही, अजून नाही.
संपले.
आला आला.
असं असं करू नको, असं असं करू नको.
हाय येलो हाय.
येलो.
फोटो तुझा नाही काढायचा.
पूर्वीने मस्त असा ड्रेस घातलेला आहे फोटो काढण्यासाठी आणि त्याचे शंभर फोटो काढून
असं करा, असं करू, असं करून काढूया ना. हा. आता इकडे बघ, आता इकडे बघ ना. हे पोर्ट्रेट.
नाही, इकडे बघ, इकडे बघ. इकडे बघ.
आणि हे सगळे डिजिटल.
बस ए, थांबा थांबा मागे.
क्या गुंडा बनेगा रे तू?
तर चला, आत्ताच आम्ही निघालोय महाडवरून. आता वाजले संध्याकाळचे आठ, म्हणजे रात्रीचे, आणि आता आम्ही चाललोय. चला चला राधा, कुठे चाललोय?
घरी.
घरी. चला.
ती ठाण्यावरून निघाली, ती पनवेल परत येणार.
तर आत्ताच घरी आलो आहे महाडवरून. आता वाजले ते म्हणजे जवळजवळ अकरा वाजलेलेच आहेत. आपण तिथून काहीतरी सव्वा आठ साडेआठपर्यंत निघालेलो समथिंग. तर सी एन जी वगैरे भरली आणि आलो घरी. तर आता फ्रेश वगैरे होतो, जेवून घेतो. आणि हा आजचा आपला पहिल्या दिवसाचा लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि असेच आपले पाच दिवस, आपला पाच दिवस गणपती आहे, तर पाच दिवस आपले लॉग येत राहतील. सो चला भेटूया आता उद्याच्या लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग असणार आहे तो म्हणजे दुसरा दिवस. उद्या बघूया काय काय होते, मला पण नाही माहिती काय होईल ते, उद्याच तुम्हाला सकाळी समजेल, म्हणजे उद्याच्या लॉगमध्ये. सो चला भेटूया आपण आता अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सो चला टाटा, बाय बाय.